हालसिद्धनाथ कारखान्याने केमिकल मिश्रित पाण्याचा बंदोबस्त करावा अन्यथा कारखान्यासमोर आंदोलन, यमगरणीच्या शेतकऱ्यांचा इशारा. निपाणीच्या हालसिद्धनाथ साखर कारखान्याने कारखान्यातून येणाऱ्या केमिकल मिश्रित पाण्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा अन्यथा आम्हास प्रशासनाच्या विरोधात कारखान्यासमोर आंदोलनाला बसावे लागेल असा इशारा यमगर्णी गावचे शेतकरी रतन तासगावे यांनी दिलाय.
गेली अनेक वर्ष आम्ही यमगर्णी व परिसरातील शेतकरी हालसिद्धनाथ कारखान्याच्या प्रशासनाला आणि सरकारी अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा साखर कारखान्यातून येणाऱ्या केमिकल मिश्रित पाण्याचा बंदोबस्त करण्यास प्रशासनाला अपयश आले. यामुळे साखर कारखाना परिसरातील शेती पूर्णपणे खराब होत आहे. तसेच साखर कारखान्या शेजारी असणाऱ्या यमगर्णी परिसरातील विहिरीत सुद्धा केमिकल मिश्रित पाणी मिसळत जात असून शेतकऱ्यांना जगणं अवघड झाले. मागील वर्षी यमगर्णी गावामध्ये एका मेंढपाळानं बकरी पाणी पिण्यासाठी ओढ्याजवळ सोडली होती. ओढ्यातील पाणी पिल्यामुळं 10 बकरी मृत्युमुखी पडली होती. गावातील एक गाभण म्हैस सुद्धा चरायला गेल्यानंतर तेथील पाणी पिल्यामुळे मृत झाली होती. मृत झालेल्या बकरी आणि म्हैस मालकांच्याकडे साखर कारखाना प्रशासनानं साधी चौकशी सुद्धा केली नाही. नुकसान भरपाई तर सोडाच, या दोन्ही घटनांची कारखाना प्रशासनाला माहिती दिली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन आम्हाला हाकलून लावलं. त्या ओढ्यापासून पिराच्या देवळापर्यंत जेवढ्या विहिरी आहेत त्या सर्व विहिरींना काळे पाणी आलं आहे. त्या पाण्याचा केमिकल मिश्रित दुर्गंधी वास येतोय. तर या विषारी पाण्याचा कारखाना प्रशासनानं ताबडतोब बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हास प्रशासनाच्या विरोधात कारखान्यासमोर आंदोलनाला बसावं लागेल असा इशारा यमगर्णी गावचे शेतकरी रतन तासगावे यांनी दिलाय. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.